उरणमध्ये राहणाऱ्या वीस वर्षीय यशश्री शिंदे या तरुणीवर वार करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. हत्या करून तरुणीचा मृतदेह पनवेल Railway Station लगतच्या झुडपामध्ये आढळून आला. या घटनेतल्या मृत यशश्री ही पंचवीस जुलै रोजी दुपारी दीडच्या सुमारास घरातून बाहेर पडली होती. त्यानंतर ती आपल्या मैत्रिणीच्या घरी गेली. तिथून ती पनवेल रेल्वे स्टेशनच्या दिशेनं निघून गेली होती आणि त्यानंतर सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास तिचा मोबाईल फोन बंद झाला. याच दरम्यान यशश्रीवर अज्ञातानं हत्यारानं वार करून तिची हत्या करून पलायन केलं. यशश्रीच्या ओळखीतल्या दाऊद शेख यानं हत्या केल्याचा संशय तिच्या कुटुंबियांनी केला. आरोपीला शोधून त्याला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली जाते. त्यानुसार Uran पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करून दाऊद शेख याचा शोध घेण्यासाठी कर्नाटक इथं आता पोलिसांची पथकं रवाना झाली.
ताईचे तुकडे केले, ताईची केसं कापली किंवा अन्य गैर गुप्त अंगांवर तिने प्रहार केलेला आहे. इतकी राक्षसी वृत्ती, म्हणजे राक्षसही असे नव्हते, राक्षस हे बलात्कारीही नव्हते. तर हा एक सामूहिक गुन्हा घडलेला आहे आणि दाऊद शेख नावाचा हा जिहादी इतके दिवस गायब होता, नंतर तो इकडे पुन्हा आला, त्यांनी षडयंत्र केलं आणि ताईला ट्रॅपमध्ये फसवलं आणि आज तिची निर्घृण क्रूरतेने हत्या केलेली आहे. आणि ह्याला शब्दच सुचत नाही, कारण राक्षसांना आपण बदनाम नाही करू शकत. राक्षस असे नव्हते, राक्षस बलात्कारी नव्हते, पण ह्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
Uran अ, रेल्वे स्टेशनच्या समोर अ, रस्त्याच्या पलीकडे एका झाडीमध्ये एका अ, मुलीचा मृतदेह मिळून आलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही बी एन एस कलम एकशे तीन प्रमाणे अ, गुन्हा दाखल अ, केलेला आहे. आणि सदर मुलगी ही बेलापूर या ठिकाणी नोकरीस होती. त्या दिवशी ती हाफ डे घेऊन अ, लवकर आलेली होती आणि अंदाजे अ, दुपारी साडेतीन ते चारच्या सुमारास कदाचित अ, तिच्याबरोबरची ही दुर्घटना घडलेली असावी असा अ, प्राथमिक अ, तपास आहे. यापुढे आरोपी अ, नक्की कोण आहे याच्या अनुषंगाने आम्ही सखोल तपास करत आहोत.
Zee चोवीस तास.